नमस्कार मंडळी, आज व्हिडिओ थोडा वेगळा आहे, कारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे अमेरिकेतली कामवाली बाई. ऐकून नवल वाटलं ना? खरं तर याआधी मी तुमच्यासमोर तिचा उल्लेख केला नाही, पण आज सांगते. मला अमेरिकेत कामवाली बाई मिळाली आहे. अतिशय स्वच्छ, टापटीप आणि मेन म्हणजे सगळी कामं हसतमुखाने न दमता करणारी. आता दिवाळी आली. दिवाळी आली म्हटल्यावर स्वच्छता आलीच. तशी नवरात्रीत स्वच्छता झाली होती, पण दिवाळीला कसं डीप क्लिनिंग करतो आपण. भारतात जशी दिवाळीची लगबग चालू झाली आहे, तशी अमेरिकेतही आमची दिवाळीची तयारी सुरू झाली आहे. आज किचन स्वच्छ करायला घेतलं. अगदी ओट्यावर चढून तारेच्या घासणीने साबणाचा फेस करून फर्निचर घासून घेतलं, पुसून घेतलं. मग ते झाल्यानंतर ओट्याच्या खालचं फर्निचरसुद्धा घासून पुसून घेतलं. बरं, एवढ्यावरच तिचं मन कुठं भागतंय, त्यावर क्लीनर लिक्विड मारून परत पुसून घेतलं. माझं फर्निचर कसं चकाचक चमकायला लागलं. त्यानंतर ओटा खराब झालेला तिला दिसला. मग ओटा पटकन धुवून घेते म्हटली. ओटासुद्धा घासून घेतला, पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. मग काय, ओटा पण चमकायला लागला. तिचे हात काही थांबत नव्हते. तिला म्हटलं जरा दमानी घे, हळूहळू कामं कर. मग मला म्हणती कशी, पायाला केर लागतोय, पाणी लागतंय, थांबा लगेच किचन पुसून घेते. लगेच किचन पुसून घेतलं, व्हॅक्यूम आणलं आणि किचन सगळं व्हॅक्यूम करून घेतलं. आज तर काय माझं किचन तिने एकदम चमकून टाकलं. मी तर काय खुशीतच. लागलीच हॉल व्हॅक्यूम करून घेतला तिने. आमचे दोन्ही बेडरूम व्हॅक्यूम करून घेतले. एकतर व्हॅक्यूम करून खांदे एवढे भरून येतात काय म्हणून सांगू. पण ही मात्र कुठल्या हाडामासाची बनली आहे ते देव जाणे, दमतच नाही. आणि तिचा नीटनेटकेपणाबद्दल काय सांगू. काम झाल्यानंतर प्रत्येक वस्तू नीटनेटकी जिथल्या तिथं ठेवणार. हे बघून तर मला खूप समाधान वाटतं. कामवाली बाई स्वच्छ व नीटनेटकी मिळणं खूपच गरजेचं आहे, हो की नाही? बोलणं कमी आणि हात चालू. नशिबाने अशी कामवाली बाई मिळते. बरं, मग मी तिला म्हटलं चल आता बास कर, जरा वेळ बस, मी चहा ठेवते. तर म्हणते कशी, तुम्ही चहा टाकाच, तोपर्यंत दरवाजे स्वच्छ करून घेते, त्यावर डाग दिसतायत. मग लगेच लिक्विड घेतलं, ते मारून तिने दरवाजे स्वच्छ करायला घेतले. बरं, नुसते दरवाजे स्वच्छ केले नाही बरं का, त्या चौकटीसुद्धा व्यवस्थित स्वच्छ केल्या. आणि सगळं काम ती त्याच स्पीडने आणि त्याच उत्साहात करत होती. हे सगळं उरकून झाल्यावर केर टाकायला बाल्कनीत गेली, तर झाडांचा पालापाचोळा पडलेला दिसला. लगेच झाडू हातात घेऊन पालापाचोळा स्वच्छ करायला घेतला. तिला बोलले, अगं बासकर बासकर, पण ऐकायचं तर नाव नाही. तर मग चला मैत्रिणींनो, बराच वेळ झाला मी माझ्या अमेरिकेतल्या कामवाल्या बाईची तुम्हाला सगळी कामं दाखवली. आता वेळ आली आहे तुमची आणि तिची गाठ घालून द्यायची. तर ही जी अमेरिकेत मला काम करणारी बाई मिळालेली आहे, ही दुसरी तिसरी कोणी नसून ती स्वतः मीच आहे.
अमेरिकेत रोजच्या कामाला बाई मिळत नाही बरं का. इथं कामवाली बाई आपण स्वतःलाच व्हायला लागतं आणि आपली कामं आपल्यालाच करायला लागतात. कधी कधी थकवा येतो, पण जेव्हा आपण घरकाम करतो ना, तेव्हा प्रत्येक कामात एक छोटासा आनंद असतो आणि काम संपल्यावर स्वच्छ नीटनेटकं घर बघून एक वेगळंच समाधान मिळतं. आपला संसार आपल्याला सुंदर करायचा आहे की नाही, मग एवढे कष्ट करायलाच पाहिजे. स्वच्छतेचं बाळकडू खरं तर मला माझ्या सासूबाईंकडून मिळालेलं आहे. प्रत्येक मुलगी जेव्हा लग्न करून सासरी येते तेव्हा आपल्या आईवडिलांकडून संस्कार घेऊन येते, पण बऱ्याचशा संसाराच्या गोष्टी सासूकडूनच शिकते. मला माझ्या सासूबाईंनी खूप सांभाळून घेतलंय. काटकसरीने संसार कसा करायचा हे शिकवलं, घर कसं स्वच्छ ठेवायचं, वस्तूंची मांडणी कशी करायची, हे संसारातले बारकावे हे सगळं मी त्यांचं पाहूनच शिकले आणि या सगळ्या गोष्टींचा उपयोग मला आत्ता अमेरिकेत होतोय. विमल लिमये यांची एक सुंदर कविता आहे, त्यातल्या पहिल्या दोन ओळी मला फार आवडतात. घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसत्या नाती. आपण जगाच्या पाठीवर कितीही फिरलो तरी प्रत्येकाला घराची ओढ असते. घरी परतल्यावर वेगळाच आपलेपणा जाणवतो. आपल्या शास्त्रामध्ये घराला खूप महत्त्व दिलं जातं. घर हे केवळ चार भिंतींची संरचना नाही, तर ते आपल्या आयुष्याला प्रतिबिंबित करतं. आपलं घर नीटनेटकं ठेवणं हे केवळ शारीरिकदृष्ट्या नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्याही महत्त्वाचं आहे. आपण थोरा मोठ्यांकडून ऐकत आलेलो आहोत, शुभ बोलणाऱ्या भिंतींना पण कान असतात, असं का बरं म्हणायचे? यामागं वास्तुशास्त्र सांगतं, आपली वास्तू तथास्तू म्हणत असते. म्हणून बोलताना शुभ विचार आणि सकारात्मक शब्द घरात वा-, वापरणं आवश्यक आहे. घराला घरपण देणं हे काम एका स्त्रीचंच आहे. आपल्या घराचं व्यवस्थापन, स्वच्छता आणि देखभाल या सर्व गोष्टींमध्ये स्त्रीचं योगदान खरंच अनमोल आहे. तिची धडपड घराला फक्त स्वच्छच नाही तर उबदार आणि आनंददायक वातावरण देते. नमस्कार मंडळी, मी पुण्याची अश्विनी. कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत सेफ असाल, हॅपी असाल आणि हॅपी असायलाच पाहिजे. तर तुम्ही हा संपूर्ण आत्ता माझा व्हिडिओ बघितला की एक मजेशीर मी, अ, व्हिडिओ केलेला आहे की ज्यामध्ये मी म्हणजे कामवाली बाई ही मी स्वतःच आहे हे शेवटी तुम्हाला रिव्हील केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य हे की इथं जरी तुम्हाला सोयी असल्या तरी बऱ्यापैकी कामही तुम्हाला स्वतःची स्वतःच करायला लागतात. तर मला गृहिणींबद्दल हेच बोलायचंय, जे गृहिणीचा जो वाटा आहे ना, हा सिंहाचा वाटा आहे घरामध्ये. आणि मी, अ, असं मानते की आता जेव-, जेवढ्या कोण स्त्रिया हा व्हिडिओ बघत असतील शंभर टक्के माझ्या मताशी सहमत असतील. मला जर आवडला असेल तर पटकन लाईक करून टाका. सगळ्यात मेन म्हणजे भेटूयात. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल माझं चॅनल अजून तर सबस्क्राईब करा. नवनवीन माझे व्हिडिओ येत राहतील, आपण टचमध्ये राहूयात. Thank you so much for watching.